यांच्याच महाराष्ट्र शासकीय शिवाबाबाचे मित्र.
मोनू हरियाणा, इशाक चौधरी या पैलवानचं आगमन होतंय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा या पैलवानाचं.
जिथे लागतात श्रमर्षी तिथल्या भूमीला क्षरण नाही. जिथे ज्ञान गळते घाम तिथे विज्ञान दानव शरण नाही. जिथे कला जीवनमय तिथे अर्थाला अपहरण नाही. जिथे नित्य भविष्य जन्मते तिथल्या विकासाला अंत नाही. म्हणूनच भारतीय कुस्ती संघ, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, कोल्हापूर जिल्हा आणि शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेने श्री वारणा सहकारी विविध उद्योग आणि शिक्षण समूह आयोजित सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या पुण्य स्मरणार्थ विश्वनाथ वारणा शक्तिश्री कुस्ती महासंग्रामास उपस्थित सर्व आणि सर्वांचे वारणा परिवाराचे प्रमुख आदरणीय आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकर आणि समस्त वारणा.
चिराग हा हा पैलवान हिंद केसरी आहे, भारत केसरी आहे. प्रकाश बरकर याची लढत होणार आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा चिराग.